ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो पुन्हा एकदा आपण प्रभूमध्ये एकत्र येऊया सर्वांचे आजच्या प्रार्थनेमध्ये स्वागत आहे प्रभूच्या नावाने आम्ही दोन मिनिट प्रभूची स्तुती करूया प्रार्थना करूया धन्यवाद देऊया देवाला कारण परमेश्वर आमचा बाप आहे आणि परमेश्वर जो आमचा बाप आहे तो आपले कर्तव्य तो पूर्ण करतो बापाचं कर्तव्य लेकरांसाठी जे काही आहे ते परमेश्वर पूर्ण करतो म्हणजे लेकरं बापाला जी विनवणी करतात जी मागणी मागतात ते बाप पूर्ण करते आणि म्हणून परमेश्वर आमचा बाप आहे याच्यावर आपण विश्वास ठेवूया पिता परमेश्वर आम्हा सगळ्यांचा बाप आहे आणि तो आम्हाला देणार आहे आणि ते तो आमची गरज पूर्ण करणारा परमेश्वर आहे म्हणून आपण विश्वास ठेवूया विश्वासानं प्रार्थना करूया विश्वासानं केलेली प्रार्थना फुकट जात नाही प्रियबंधू आणि बघणीनो आम्हा सगळ्यांना काही ना काही गरज आहे आम्हाला परमेश्वराच्या आशीर्वादाची गरज आहे परमेश्वराच्या कृपेची आम्हाला गरज आहे परमेश्वर जेव्हा आमच्यावर कृपा करतो तेव्हा आमचे सर्व दुःख दर्द सर्व बिमारी आजार बंधन सर्व नष्ट होतात म्हणून आपण देवाकडं देवावर विश्वास ठेवूया आणि विश्वासानं प्रार्थना करूया प्रियबंधू आणि भगिनी आम्हा सर्वांना प्रभूच्या कृपेची गरज आहे आशीर्वादाची गरज आहे आम्हापैकी प पुष्कळ लोकांना आजार आहे पुष्कळ लोकांना बिमारी आहे पुष्कळ लोकांना त्रास आहे अडथळे आहेत पुष्कळ लोकांना बंधन आहेत सर्वजण एकत्र होऊन प्रभूकडे प्रार्थना करूया प्रभूला आपण आपले दुःख मनपूर्वक आपण सांगूया आपण प्रार्थना करूया हे परमेश्वरा आम्ही तुला धन्यवाद देतो सुधी करतो गौरव करतो आज पुन्हा एकदा आम्हाला एकत्र केलेस म्हणून आम्ही तुझे आभार मानतो परमेश्वरा आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवतो आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवून तुझ्याकडे मागणी मागतो प्रार्थना करतो प्रभू आमच्या या यूट्यूबमध्ये जुडलेल्या प्रत्येकाना तू आशीर्वाद दे प्रत्येकाची गरज तू पूर्ण कर परमेश्वरा प्रत्येकाना तुझ्या कृपेमध्ये एकत्र आण तुझी कृपा सर्वावर पाठव सर्वांच्या जीवनामध्ये कुटुंबामध्ये तुझी शांती असू दे सगळ्यांना तुझ्या आशीर्वादाने भर तुझ्या पवित्र आत्म्याच्या शक्ती सामर्थ्याने भर प्रभू त्यांना तुझा विश्वास दे जे लोक आजारी आहेत प्रभू त्या सगळ्यांसाठी मी प्रार्थना करतो जे लोक दुःखात आहेत प्रभू त्या सगळ्यांसाठी मी प्रार्थना करतो त्यांचे दुःख तू दूर कर त्यांना पुन्हा आनंद त्यांच्या जीवनामध्ये त्यांना अनुभवास येऊ दे सर्व आजारापासून त्यांना तू मुक्त कर आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवतो प्रभू तूच आमच्या सर्व आजाराला दूर करणार आहेस प्रभू परमेश्वरा आमच्या लेकरांना आशीर्वाद दे आमच्या लेकरांना चांगला स्वभाव दे प्रभू आमच्या लेकरांना चांगले आरोग्य दे उत्तम स्वास्थ्य दे प्रभू आणि त्यांना तुझ्या ज्ञानामध्ये वाळू दे तुझ्या बुद्धीमध्ये वाढू दे तुझी कृपा त्यांच्यावर पाठव परमेश्वरा त्यांच्या जीवनामध्ये येत असलेल्या अडचणीपासून त्यांना तू वाचव तो परमेश्वरा लेकरांना उत्तम शिक्षण मिळू दे आणि ते एक चांगले व्यक्ती चांगले आदर्श व्यक्ती बनून एक तुझे साक्षी बनण्यासाठी त्यांच्या तू कृपा कर आई वडिलांसाठी प्रार्थना करतो प्रभू आई वडील आपल्या लेकरांना सांभाळण्यासाठी कष्ट करत असतात प्रयत्न करत असतात त्यांच्या कष्टाला यश दे त्यांच्या कामाधंद्यामध्ये यश दे, दे। त्यांना चांगले आरोग्य दे प्रभू जे लोक बंधनात आहेत प्रभू ख्रिस्ता काही काही लोक जे बंधनात आहेत घराला बंधन आहेत कुटुंबाला बंधन आहे व्यक्तिगत जीवनाला बंधन आहे त्या सर्व प्रकारच्या बंधनापासून त्यांना मुक्त कर त्यांना तुझी कृपा लागू दे प्रभू हे शुभिस्त जे लोक धंदा करत आहेत त्यांचा ते धंदा चांगल्या प्रकारे चालू दे प्रभू जे काही अडथळे आलेले आहेत प्रभू ज्या रुकावटी आलेल्या आहेत प्रभू त्या तुझ्या कृपेनं दूर कर त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या धंद्यामध्ये त्यांना बरकत दे प्रभू प्रभू ज्या लोकांचे कामं अडलेले आहेत ते सर्व कामं पुन्हा सुरू होऊ दे प्रभू प्रभू येशुख्रिस्ता ज्या लोकांच्या जीवनामध्ये दुःख आहे त्यांना आनंदामध्ये त्यांना बदलून टाक प्रभू प्रभू तुझ्या नावाने आम्ही प्रार्थना करतो विशेष करून दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना तुझ्या आशीर्वादाची गरज आहे कारण त्यांची परीक्षा चालू आहे प्रभू त्यांना तो आशीर्वाद दे त्यांना त्यांचा अभ्यास नीट नेटका होऊन चांगल्या प्रकारे पेपर्स सोडवण्यासाठी त्यांच्या तो कृपा करा सर्व सर्वजन अपन प्रभु की स्तुति करिया प्रभु धन्यवाद देू प्रभु गौरव करूं प्रभुजी का प्रार्थना करिया हालेलुया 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 हाले लुया येशु जी स्तुति हो ये शुची महिमा हो येशु की आराधना ये शशु जी स्तुति हो ये शुची महिमा हो ये शुची आराधना हे प्रभु येशु प्रिस्ता इत जमा लिया आणि आमच्या चॅनलशी जुळलेल्या प्रत्येक लोकांना तुझ्या पवित्र चरणाशी समर्पित करतो त्यांच्या गरजा तुझ्या पवित्र चरणाशी समर्पित करतो त्यांचा त्यांचा जो आजार आहे ते तुझ्या चरणात समर्पित करतो त्यांचे जे बंधन आहे तुझ्या चरणात समर्पित करतो हे प्रभू येशू त्यांना तो आशीर्वादित कर त्यांना तुझ्या कृपेनं भर वरदानानं भर सामर्थ्यानं भर प्रभू तुझा पवित्र आत्मा पाठव आणि त्यांच्या जीवनामध्ये तुझी शांती येऊ दे तुझा आशीर्वाद येऊ दे त्यांना सर्व प्रकारच्या रोगापासून बरं कर सर्व प्रकारच्या बंधनापासून मुक्त कर त्यांना चांगले आरोग्य दे आणि त्यांच्या कामाधंद्याला यश जीवनामध्ये सदैव आनंद राहू दे त्यांच्या जीवनामध्ये शांती राहू दे, दे।, दे, दे। आम्हाला आम्हाशी जुडलेल्या प्रत्येक लोकांना मी आशीर्वादित करतो प्रभू तुझ्या नावाने तुझ्या पवित्र नावाने मी आशीर्वाद देतो प्रभू तू आमचा प्रभू आहेस तूच आम तारक हैस तू आमचा रक्षक है प्रभु आमावर दया कर आम् लोका दया कर तुझी कृपा यू दे आशीर्वाद यू दे शांति देना सर्व प्रकार बंधना तुम मुक्त कर तुझा न प्रार्थना करते येशु जी स्तुति हो जी महिमा हो येसू की आराधना येशु की स्तुति हो येशु जी महिमा हो येशु की आराधनाशुजी स्तुति हो येशु महिमा हो येशु की आराधना हालेलुया हालेलुया हालेलुया

प्रभूचा आशीर्वाद तुमच्या मुलाबाळावर येऊ हो। प्रभू तुम्हाला सर्व संकटातून दूर करू प्रभू तुमच्या जीवनामध्ये सदैव आनंद भरून देऊ तुमच्या कामाधंद्याला यश मिळू आणि तुमच्या जीवनामध्ये प्रभूची कृपा सदैव राहो तुमच्या कुटुंबामध्ये हमेशा हमेशा बरकत राहो प्रभू तुमच्या सोबत राहो प्रभू तुमच्या शेतीवाडीला आशीर्वादित करू तुमच्या कामाधंद्याला आशीर्वादित करू प्रभूची कृपा तुमच्या सोबत सदैव राहो आम्ही प्रभूच्या नावाने मागतो सामर्थ्यवान नावाने मागतो अपुल्य प्रवेश कृष्ताची कृपा देवबाची प्रीती आणि पवित्र आत्म्या सहभाग आम्हा सभास नेहमी व सर्व काळ आमैन आमैन हालेलुया लोया प्रिय बंधू आणि बघितलं नो, आज आम्ही विश्वासाविषयी चिंतन करणार आहोत विश्वास आणि शुभ वर्तमान अध्याय चौदा ओवी एक मध्ये आम्ही वाचतो प्रिय बंधू आणि वचन सांगत आहे तुमचे अंतकरण अस्वस्थ होऊ नये देवावर विश्वास ठेवा आणि माझ्यावरही विश्वास ठेवा प्रिय बंधू आणि बघणीनो ह्या वचनामध्ये फार मोठा अर्थ आहे प्रभु म्हणत आहे तुमचे अंतकरण अस्वस्थ होऊ नये अस्वस्थ होऊ नये म्हणजे काय अस्वस्थ होणे म्हणजे तुम तुम्ही घाबरून जाऊ नये तुम्हाला टेन्शन येऊ नये तुम्हाला भीती वाटू नये टेन्शन येणे घाबरून जाणे भीती वाटणे अस्वस्थ होणे हे शैतानाचे कार्य आहे जो व्यक्ती देवावर विश्वास ठेवतो प्रभूवर विश्वास ठेवतो तो कधी कुणालाही घाबरत नाही त्यांना घाबरण्याची गरज नाही त्यांना घाबरण्याची गरज नाही कारण त्यांना माहीत आहे की माझा बाप माझा देव माझ्यासोबत आहे आम्हाला माहीत आहे मुलं लहान लहान मुलं जेव्हा त्यांचे आई वडील त्यांच्यासोबत असतात ना आई वडील त्यांच्यासोबत असताना ते शेर बनतात शेर बनतात ते आई वडील समोर असताना परंतु जेव्हा आई वडील नसताना ते घाबरून जातात त्यांचे वडील नसताना ते घाबरतात आणि म्हणजे म्हणूनच आम्हाला इथं वचन सांगत आहे तुम्ही तुमचे अंतकरण अस्वस्थ होऊ नये तुमचे अंतकरण अस्वस्थ होऊ नये तुम्ही घाबरून जाऊ नये तुम्हाला भीती वाटू नये तुम्हाला टेन्शन येऊ नये तुम्ही तुम्ही स्वतःला कमजोर करू नये कारण परमेश्वर तुमचा बाप सदैव तुमच्यासोबत आहे आणि म्हणून सबर म्हणत आहे देवावर विश्वास ठेवा देवावर विश्वास ठेवा सर्वशक्तिमान देवावर विश्वास ठेवा आमच्या तारणाऱ्या प्रभू परमेश्वरावर विश्वास ठेवा आमच्या जीवनदा त्या प्रभूवर विश्वास ठेवा आम्हाला उत्पन्न करणाऱ्या परमेश्वरावर विश्वास ठेवा आणि माझ्यावरही विश्वास ठेवा म्हणून प्रभू येशू सांगत आहे प्रिय बंधुवान आणि भगिनी येशूवर विश्वास ठेवणाऱ्याला कधीही नाराज होण्याची गरज पडणार नाही प्रिय बंधू आणि बघिणी जर्मियाचा ग्रंथ अध्याय अध्याय तेहतीस ओवी तीन मध्ये आम्ही वाचतो प्रभू म्हणत आहे तू मला हाक मार प्रभू काय म्हणते तू मला हाक मार मी तुला उत्तर देईल तू मला हाक मार हाक मार म्हणजे प्रार्थना कर प्रार्थना कर म्हणजे आम्ही देवावर विश्वास ठेवला पाहिजे आणि प्रार्थना केली पाहिजे आम्ही विश्वास ठेवून आम्ही प्रार्थना केली पाहिजे विश्वास ठेवले पाहिजे आणि प्रार्थना केली पाहिजे विश्वास ठेवणाऱ्याला प्रभू कधीच सोडून देत नाही आणि म्हणून आम्हाला माहित आहे मार्क अध्याय पाच ओवी अठ्ठावीस मध्ये वाचतो एक रक्तस्ता पीडित स्त्री खूप खूप इलाज करून ती थकून गेली पुष्कळ वैद्याकडे गेली परंतु तिचा रोग कमी नाही झाला उलट जास्त झाला आणि तिने येशू विषयी ऐकली होती आणि ती म्हणाली मी जर येशूच्या कपड्याला जर स्पर्श करील तरी मी बरी होईल आणि अशा विचाराने ती गर्दीमध्ये मागून जाऊन लपून जाऊन दूरून गर्दीमध्ये येशूकडे आपला हात वळवून दूरून येशूच्या कपड्याला तिने स्पर्श केला आणि ती म्हणत होती मी जर येशूच्या कपड्याला जर स्पर्श केली तरी मी बरी होईल आणि प्रिय बंधू आणि भगिनीनो आम्हाला माहित आहे जेव्हा तिने स्पर्श केला येशूच्या शरीरातून शक्ती निघाली आणि ती लगेच बरी झाली आणि बरी झाल्याबरोबर येशू इकडे तिकडे पाहू लागला आणि येशू विचारू लागला कोण मला स्पर्श केला शिष्य लोक म्हणू लागले एवढ्या गर्दीमध्ये एवढ्या गर्दीमध्ये लोक चेंगराचेंगरी करत आहेत एकमेकाला ढगलत आहेत एकमेक एका दुसऱ्यावर पडत आहेत आणि अशा वेळेस तुम्ही म्हणता मला कोण स्पर्श केला प्रिय बंधू आणि नो येशूला येशूला हा प्रश्न विचारण्याचा आहे का एक वेगळा उद्देश होता कारण येशुला माहिती होतो की लोक शेगरी करत आहेत लोक ढकलत आहेत लोक एक पडत आहेत तो विश्वासाचा स्पर्श होता।, विश्वास होता विश्वास नव्हता विश्वास नसलेल्या स्पर्शामध्ये काही चमत्कार घडला नाही आणि फक्त एक दुरून एक लांबून हात पुरवून जो विश्वासाने जे स्पर्श झाला त्याच्याद्वारे एक रोगी बरा झाला एक बाई जी बारा वर्षापासून रक्तस्तावाने प्रीत होती ती कुठेही बरी झाली नाही तिने विश्वास ठेवून जेव्हा येशूला स्पर्श केला ती बरी झाली प्रिय बंधू आणि बघणीनो विश्वासाने जेव्हा आम्ही प्रार्थना करतो विश्वासाने प्रभूकडे येतो आम्ही विश्वास ठेवून आम्ही प्रभूला मागतो तेव्हा प्रभू आम्हाला सोडून देत नाही प्रभू आम्हाला आम्हाला प्रभू आम्हाला कधीच खाली हात पाठवणार नाही म्हणून आणि बघितलं आम्हाला आम्हाला प्रभूवर विश्वास ठेवणे फार गरजेचं आहे आणि विश्वासाचे कार्य विश्वासाचं फळ आम्हाला नक्की मिळणार विश्वासाचं फळ आम्हाला नक्की मिळणार आम्ही मत शुभवर्तमान अध्याय आठ मतयाचे शुभवर्तमान अध्याय आठ उभी पाच पासून वाचतो एक शताधिपती एक शताधिपती शताधिपती ज्याचे शंभरहून जास्त चाकर होते आणि त्याचा एक सेवक एक चाकर बीमार होता त्यांनी चाकरासाठी प्रभूकडे येऊन विनंती केली चाकरासाठी प्रभूकडे येऊन विनंती केली की प्रभू माझा सेवक आजारी आहे येशूने काय म्हटलं येशू म्हणाला मी येऊन त्याला बरं करणार मी येऊन त्याला बरं करीन त्याच वेळेस त्याच वेळेस शताधिपदी म्हणाला प्रभूजी तुम्ही माझ्या छपराखाली यावे ही माझी योग्यता नाही तुम्ही माझ्या छपराखाली यावे ही माझी योग्यता नाही तुम्ही एक शब्द मात्र बोला काय शब्द बोलला एक शब्द मात्र बोला माझा चाकर बरा होईल येशूने म्हटले एवढा विश्वास मला इस्रायलात कुठं आढळला नाही प्रियबंधू आणि भगिनी त्याने विश्वास ठेवला विश्वास ठेवला की येशू जर एक शब्द मात्र इथून बोलला तरी माझा सेवक बरा होईल एक शब्द मात्र बोलला की माझ्या सेवकाला म्हणेल की तू बरा हो तो बरा होईल आणि तसंच घडलं येशून म्हणलं का जा तुझ्या विश्वासाने तुझ्या विश्वासाप्रमाणे तुझा चाकर बरा हवं हो। आणि त्याच घटकेस त्याचा रोग निघून गेला आणि तो बरा झाला प्रिय आणि बघणीनो विश्वासाने प्रार्थना केल्याने विश्वास ठेवल्याने आमची प्रार्थना ऐकली जाते आणि विश्वास ऐकल्याने प्रभू आम्हाला आशीर्वादित करते आणि आम्हाला आमची प्रार्थना पूर्ण होते प्रभू येशू प्रभू येशू आम्हाला म्हणत आहे युवानाजी शुभवर्तमान अध्याय चौदा होवी चौदामध्ये म्हणत आहे तुम्ही माझ्या नावाने जवळ जे काही मागाल ते मी तुम्हाला देईल आणि बघ तुम्ही माझ्या नावाने माझ्याजवळ जे काही मागा ते मी तुम्हाला देईन आणि बघणं हे देवाचं आश्वासन आहे प्रभू येशूचं आश्वासन आहे येशू आमच्या आमच्यासाठी आमची प्रार्थना ऐकून आम्हाला आशीर्वाद देतो आणि आम्हाला जे आवश्यक आहे ते नक्की देतो प्रिय बंधू आणि प्रभूकडे प्रार्थना केली पाहिजे विश्वासानं प्रार्थना केली पाहिजे आणि विश्वासाने जो प्रार्थना करतो त्याची प्रार्थना फुकट जात नाही आम्ही मार्क अध्याय अकरा ओवी चोवीस मध्ये वाचतो वचन सांगत आहे वचन सांगत आहे मी तुम्हाला सांगतो तुम्ही प्रार्थना करून जे काही मागाल ते आपल्याला मिळालेच आहे असा विश्वास धरा म्हणजे ते तुम्हाला मिळेल तुम्ही प्रार्थना करून प्रार्थना करून प्रार्थनेमध्ये जे काही मागा ते मिळालंच आहे म्हणजे काय असं कोण म्हणेल मी प्रार्थना करून प्रार्थनामध्ये मागणारी वस्तू मिळालाच आहे असं समजणारा कोण व्यक्ती आहे ज्याला विश्वास आहे तो ज्याला विश्वास आहे तोच व्यक्ती म्हणू शकतो की त्याला त्याला शंभर टक्के विश्वास आहे की मी जे प्रार्थना करणार आहोत तो कोण ऐकणार आहे आपला पिता जो प्रभू येशू ऐकणार आहे प्रभू देव ऐकणार आहे आमचा समर्थवान देव ऐकणार आहे आणि तो ऐकल्यानंतर आमची प्रार्थना फुकट जाणार नाही तो करेल तो आम्हाला देईल आणि अशा अशा विश्वासाने जो प्रार्थना करतो त्याला त्याची प्रार्थना न नक्की ऐकली जाईल आणि प्रभू त्याच्या जीवनामध्ये मोठे कार्य करी आणि म्हणून बंधू आणि बघितनो आम्ही मत शुभवर्तमान अध्याय एकवीस मत याचे शुभवर्तमान अध्याय एकवीस त्याच्यामध्ये ओवी बावीसमध्ये वाचतो तुम्ही विश्वास धरून प्रार्थनेच जे काय मागाल ते सर्व तुम्हास मिळेल तुम्ही विश्वास धरून प्रार्थनेमध्ये जे काही मागा ते तुम्हास मिळेल सर्व काही मिळेल प्रिय बघवानी बघितलं आम्ही जीवन जगत असताना आमच्या जीवनामध्ये पुष्कळ दुःख येतात आजार येते संकट येते अडथळे येतात हे सर्व आम्हाला नष्ट करण्यासाठी किंवा घाबरवण्यासाठी किंवा आमच्या जीवनामध्ये आम्हाला निराश करण्यासाठी येतात प्रेबंध जेव्हा आम्ही निराश होतो जेव्हा आम्ही घाबरून जातो तेव्हा आणखी आमचे दुःख वाढते आणखी आमचा आजार वाढते आणखी आम्हाला शैतान घाबरवते परंतु प्रिय बंधू आणि मग जेव्हा आम्ही आमच्या अंतकरणामध्ये निश्चय करतो की माझा बाप माझ्यासोबत आहे प्रभू माझ्यासोबत आहे तर आम्हाला प्रभू सामर्थ्य प्रदान करते प्रभू शक्तीच प्रदान करते आम्हाला त्या बिमाराशी बिमा बिमारीशी लढण्याची आम्हाला शक्ती मिळते आम्ही जेव्हा विश्वास ठेवतो त्या विश्वासासह आमचा अर्धा आजार नष्ट होते आणि म्हणून मला पुष्कळ लोक कधी कधी विचारतात <coughs> प्रार्थना करायला विचारतात किंवा काहीतरी घरी सांग घरी झालेलं असं विचारतात आणि सांगतात फार जे असं झालं आहे तसं झालं आहे मी काय करू आता मला काही सुचत नाही मी त्यांना एकच गोष्ट सांगतो विश्वास ठेवा प्रभू तुझ्यासोबत आहे प्रभू तुझ्यासोबत आहे विश्वास ठेव आणि प्रभू तुला त्या संकटातून बाहेर काढणार बंधू आणि बंगनो आपण आमचा विश्वास सादृढ करूया मजबूत करूया आणि त्या विश्वासाने आपण समोर जाऊया कारण परमेश्वरावर विश्वास ठेवणार ठेवणाऱ्याला कधीही परमेश्वर सोडून देत नाही आमची प्रार्थना फुकट जात नाही आणि आमच्या जीवनामध्ये भरपूर कृपा येईल आणि आम्ही विश्वासाद्वारे प्रभूशी जुळून राहू आणि विश्वास आणि विश्वास ठेवणारा व्यक्ती प्रार्थना करतो विश्वास ठेवणारा कोण प्रार्थना करतो ज्याला विश्वास आहे तोच करतो प्रार्थना आणि ज्याला विश्वास नाही तो प्रार्थना करणार नाही तो प्रभूकडे येणार नाही प्रभूच्या चरणाशी तो धाव घेणार नाही आम्ही प्रार्थना करू विश्वास ठेवूया आणि प्रार्थना करूया आणि विश्वासाने जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा देव आमची प्रार्थना ऐकते आणि आमच्या जीवनामध्ये आशीर्वाद येते प्रभूला धन्यवाद देऊया प्रभूला आमच्या जीवनामध्ये जीवनामध्ये घडलेल्या सर्व गोष्टी प्रभूकडे सांगूया आणि प्रार्थना करूया प्रार्थनामय जीवन जगूया